नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. पंतप्रधानांचा पहिला निर्णय शेतकरी आणि गरिबांसाठी. नरेंद्र मोदी ॲक्शन मोडमध्ये, पीएम किसानचा हप्ता जारी. आणखीन तीन कोटी कुटुंबांना घरे. अठरा जूनपासून संसदेचे अधिवेशन, शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करणार. पीक विम्यासाठी शेतकरी रस्त्यावर. रेणापूर पिंपळफाटा येथे शेतकरी संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. वीस जूनला करणार सामूहिक आंदोलन. शेतकऱ्यांना गारपीट अनुदानाची प्रतीक्षा, लाखोंचे नुकसान, दमडीही मिळालेली नाही. बळीराजाच्या फाईलवर सही करून मोदींनी केला कामकाजाचा शुभारंभ. तब्बल नऊ कोटी तीन लाख शेतकऱ्यांच्या खात्यात योजनेतील सतराव्या हप्त्याची सुमारे वीस हजार कोटींची रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांचा पंचांगशास्त्रावर विश्वास, पेरणीपासून तर काढणीपर्यंत मुहूर्त असतात ठरलेले. अनेक वर्षांची परंपरा कायम. आठ ते वीस जून दरम्यान चांगला पाऊस पडणार. पीक विम्यापासून शेतकरी वंचितच, नुकसान भरपाईच्या हक्कासाठी बाळासाहेब रास्ते यांचा लढा. शेतकऱ्यांची आर्थिक लूट, कृषी विभागाची डोळेझाक, कृषी केंद्र चालकांची अधिकाऱ्यांकडून पाठराखण, जादा दराने कापूस बियाण्याची जोरात विक्री, प्रशासन कारवाई करणार कधी? शेतकऱ्यांचा धडक मोर्चा, जळालेल्या फळबागांचे पंचनामे करून हेक्टरी दोन लाखांची मदत देण्याची मागणी. पंचवीस हजार हेक्टरवरील फळबागा जळून गेल्या. कृषी विभागाच्या योजनांसाठी महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करा. कृषी विभागाचा शेतकऱ्यांना सल्ला, विविध योजनांसाठी मिळणार अनुदान. अखेरपर्यंत कापसाचे दर वाढलेच नाही. फरदड कापसाच्या खरेदीसाठी व्यापारी नाही, तरी यंदा लागवड कापाशीचीच होणार. पोकरा घोटाळ्यात कारवाईस टाळाटाळ सुरू. अधिकारी व कर्मचाऱ्यांना वरिष्ठांचे अभय, शेतकऱ्यांना हाताशी धरून केला होता अपहार. शेतात वन्य प्राण्यांचा ऐदोत, पिकांचे मोठे नुकसान. सैर सौर कंपन योजनेपासून शेतकरी वंचित. तालुक्यात मृगसरींनी मिरचीला जीवदान. भोकरदन एकाच पावसात हिरव्या मिरचीचे पीक बहरले, मिरचीला समाधानकारक भाव. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.